नमस्कार मित्रांनो, अतिशय मनापासून स्वागत आहे. या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे उद्याचा Intraday share कसा शोधायचा अगदी शून्य मिनिटात, आणि ही मेथड अगदी फ्री आहे, याला कुठल्याही प्रकारचे पैसे लागणार नाही, रोज फॉलो करायचे. सोबतच तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याचे प्रूफ पण मिळणार आहे, कारण की मी असं का म्हणतोय उद्याचा शेअर इंट्राडेचा होत हाच असेल हे कशावरनं बोलतोय हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi. Subscribe करा, लगेचच लाईक द्या, व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर चला वळूया सरळ गुगलकडे. आता गुगलकडे का बरं? आता आपण गेलेलो आहे गुगलवर. गुगलवर टाईप करायचंय तुम्हाला N S E India. मी तो ऑलरेडी टाईप केलेलं आहे. हे बघा, ऑप्शन चेन वगैरे काही टाक टाकायचं नाही, डायरेक्ट nse india आणि क्लिक करायचंय. nse india केल्यावर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय National Stock Exchange of India. पहिली जी लिंक आहे, असं जे सिम्बॉल आहे त्याला क्लिक करायचं आहे, ओपन करायचं आहे. ठीक आहे, एक मिनिट झालेला आहे, चला थोडासा वेळ लागतोय. आता तुमच्या समोर nse इंडियाची वेबसाईट ओपन झालेली आहे. या ठिकाणी बघताय तुम्ही मार्केट डाटा, वरच्या साईडला काय दिसतंय तुम्हाला मार्केट डाटा. मार्केट डाटावर क्लिक करायचं आहे आणि जायचं आहे most active contract. Most active contract याचा अर्थ काय की अशा इंडेक्स, अशा निफ्टी, अशा ऑप्शन्स आणि स्टॉक ज्यामध्ये खूप जास्त हालचाल आहे, खूप जास्त लोक बाईंग करत आहे किंवा सेलिंग करत आहे. या ठिकाणी बघू शकता निफ्टी पॉझिटिव्ह मध्ये दिसतोय, चेंज किती दिसतोय पॉझिटिव्ह मध्ये. इथेच इंडेक्स ऑप्शन निफ्टीचा तोच निगेटिव्ह मध्ये दिसतोय, बरोबर. आपल्याला काय जायचंय, इथे मोस्ट ऍक्टिव्ह कॉन्ट्रॅक्ट आहे ना, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि मोस्ट ऍक्टिव्ह फ्युचर कॉन्ट्रॅक्ट. आता फ्युचर कॉन्ट्रॅक्टच का निवडले याच्या मागचं कारण आहे फ्युचर कॉन्ट्रॅक्टमध्ये कमी पैशात जास्तीत जास्त लिव्हरेज मिळतं आणि फ्युचर हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे जे तुम्हाला सांगणार असता इन फ्युचर याची व्हॅल्यू काय असेल, जर ते वाढत असतील तर तो स्टॉक सुद्धा वाढत असतो. या ठिकाणी बघा निफ्टी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची पॉईंट फोर टू पर्सेंटनी वाढलेले आहे, परंतु त्याच्या खाली स्टॉक दिसताय, कुठला दिसतोय Infosys, Axis Bank, V E D L, H A L. आता आपण काय करूया, याच्यामधला कुठलाही रँडमली व्हीईडीएल पकडूया. आता चला आयडिया पकडायचा का, आयडिया पकडू. याच्यासाठी काय करतोय, मी जातोय ट्रेडिंग व्ह्यूच्या वेबसाईटवर आणि त्या ठिकाणी आयडिया टाईप करतोय. या ठिकाणी आलोय मी, या ठिकाणी टाईप करतो आयडिया. ओके, आयडिया, आयडियाचा आला. आयडियाचा हा चार्ट तुम्हाला तुमच्या समोर दिसेल. चार्ट हा आपण वन आवरचा लावलेला आहे, आपल्याला लावायचा आहे तो वन डेचा. तर वन डेचा चार्ट केलेला आहे, आयडिया आहे आणि या ठिकाणी बघू शकता सेवन पॉईंट सिक्स सिक्स. आता हा का बरं दाखवला मी, या ठिकाणी जर बघत असाल त्याची ही जी रेंज आहे सेवन पॉईंट नाईन झिरो हा हायेस्ट आहे. हा जर ब्रेक झाला तर आयडियाचा शेअर नक्कीच तुम्हाला दहा ते बारा रुपयाच्या आसपास दिसू शकतो. कमीत कमी आठ पॉईंट बासष्ट ही तर त्याची रेंज असणारच असणार आहे. चला एक कन्फर्म झाला आपला आयडिया. दुसरा बघूया मोस्ट ऍक्टिव्ह कॉन्ट्रॅक्ट कुठला आहे. मोस्ट ऍक्टिव्ह आपण घ्यायचा, हा व्हीईडीएल घेऊन टाकू. चला, ऑलरेडी व्हीईडीएल होतं तिथे, व्हीईडीएल व्हीईडीएल वर क्लिक करूया आणि बघूया. व्हीईडीएलचं बघा या ठिकाणी वरती खाली वरती खाली वरती खाली करत करत या ठिकाणी बघू शकता इथे पण तो ब्रेकआउट व्हायला आलेला आहे. म्हणजेच काय आपल्याला इंडिकेट होतंय, साडेचारशे रुपयाचा हा स्टॉक आहे. इंडिकेट असं करतोय की जर तुम्ही मोस्ट ऍक्टिव्ह कॉन्ट्रॅक्ट मधले मोस्ट ऍक्टिव्ह फ्युचर कॉन्ट्रॅक्ट हे जर घेत असाल तर अशा वेळेस तुम्हाला असेच शेअर मिळतील जे की ब्रेकआउटच्या जवळ आलेले, जे की पॉझिटिव्ह मध्ये तुम्हाला फायदा देऊ शकता, जे की तुमच्या स्विंग ट्रेडिंग इंट्राडे ट्रेडिंगसाठी उपयुक्त ठरू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर अशीच माहिती हवी असेल किंवा अशा प्रकारची माहिती हवी असेल, त्याच्यामध्ये option trading आहे, अल्गो ट्रेडिंग आहे किंवा फ्युचर ट्रेडिंग आहे, इक्विटी, अनेक प्रकारची ट्रेडिंग जी तुम्ही करताय, तुमच्या बेसिक फंडामेंटल नॉलेज सहित सायकोलॉजी जर सुधारायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. यामध्ये पन्नास पेक्षा जास्त कोर्सेस आहे तुमच्या वेगवेगळ्या सेक्टरमधले. सेक्टर म्हणजे option, equity, derivative, commodity, currency यासारखे. आणि किंमत पण अगदी अगदी कमी आहे, जी की वर्षभर चालणारी आहे. वर्षभराचा तुम्ही घेतला तर वर्षभरात शिकून सगळे ट्रायल तुम्ही यावर करू शकता. अशा प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला तो कोर्स नक्कीच उपयोगी पडेल. सोबतच तुमचं डीमॅट अकाउंट नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डीमॅट अकाउंटची लिंक दिलेली आहे. आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आपला पाच मिनिटाचाच होता, पाच मिनिटाच्या आत संपवतो आहे. आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.